मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमधील पौष्टिक मूल्य आज आपण बघूया. कॅलरीज आहे याच्यामध्ये, कार्बोदके, प्रथिने, fibre, sugar, vitamin C, calcium, लोह, मॅग्नेशियम असे विविध घटक या ड्रॅगन फ्रूटमध्ये आहे. याच्यामध्ये असलेल्या फायबरमुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. अँटीऑक्सिडंट असल्यामुळं कर्करोगाचा सुद्धा धोका या ठिकाणी कमी होतो. व्हिटॅमिन सी असल्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, आजारापासून दुरावतो माणूस, पचन संस्था सुधारते. त्यामध्ये लोहाचं प्रमाण असल्यामुळं ओमेगा 3 आणि ओमेगा 9 हे मुबलक प्रमाणात असल्यामुळं हृदयाचं आरोग्यसुद्धा सुधारते. केसांसाठी हे सुद्धा चांगलं आहे. तसंच निरोगी हाडांसाठी जे उपलब्ध घटक आहे, याच्यामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे. तसंच कॅल्शियम असल्यामुळं हाडं निरोगी राहतात. डोळ्यांसाठी सुद्धा खूप चांगलं आहे, कारण याच्यामध्ये बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए याच्यामध्ये असल्यामुळं हे डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. असं हे सर्व गुण संपन्न असणारे हे जे फळ आहे, हे नित्य आहारात असायलाच हवं. आणि आजकाल बरेच शेतकरी याची लागवडसुद्धा करताय आणि बाजारामध्ये उपलब्ध व्हायला लागलं आहे. तर अवश्य इतर आपण दवाखान्यात जाण्यापेक्षा हे आरोग्यासाठी खूप आरोग्यदायी फळ आहे. धन्यवाद.